Marathi nibandh. shikshanat khelache mahatv। shikshanat khelache mahatv, जीवनात आरोग्याचे महत्त्व। आरोग्य हा जीवनाचा आधारस्तंभ आहे. केवळ निरोगी व्यक्तीच आपल्या जीवनाशी संबंधित कामे चांगल्या प्रकारे पूर्ण करू शकतो. आपल्या देशात शरीर हे धर्माचे साधन मानले जाते. म्हणूनच म्हणतात, शरीर मध्यम खलु धर्मसाधनम. त्याचप्रमाणे आरोग्याच्या संदर्भातही अनेक म्हणी प्रचलित झाल्या आहेत. उदाहरणार्थ, प्रथम सुख म्हणजे निरोगी शरीर, एक आरोग्य हजार वरदान, जीवन असेल तर जग आहे इत्यादी सर्व म्हणींचा अर्थ असा आहे की माणसाने आधी स्वतःची काळजी घेतली पाहिजे. आरोग्य भरते दुजी म्हणाले होते, दूध प्या, व्यायाम करा, हरिनामाचा नियमित जप करा. धैर्याने काम करा, सर्व काम पूर्ण होतील. हे आरोग्य आपल्याला व्यायाम किंवा खेळातून मिळते. शिक्षण आणि खेळ यांचा संबंध. शिक्षण आणि खेळ यांचा अत्यावश्यक संबंध आहे हे निर्विवादपणे म्हणता येईल. शिक्षणाने माणसाचा सर्वांगीण विकास होत असेल तर त्या विकासाचा पहिला भाग म्हणजे भौतिक विकास होय. शारीरिक विकास हा व्यायाम आणि खेळातूनच शक्य आहे. त्यामुळे खेळ किंवा खेळ अनिवार्य केल्याशिवाय शिक्षणाची प्रक्रिया पूर्ण होणे शक्य नाही. इतर मानसिक, नैतिक किंवा आध्यात्मिक घडामोडींचाही अप्रत्यक्षपणे खेळ आणि व्यायामाशी संबंध असतो. त्यामुळेच प्रत्येक शाळेत पुस्तकी शिक्षणासोबतच खेळ व्यायामाचे शिक्षणही सक्तीचे केले जाते. शाळांमध्ये व्यायाम शिक्षक, स्काउट मास्टर, NDSI प्रत्येक मुलाने त्यांच्या देखरेखीखाली त्यांच्या आवडीनुसार खेळात सहभागी व्हावे व त्यांचे आरोग्य सदृढ व्हावे यासाठी आधी शिक्षकांची नियुक्ती केली जाते.
शिक्षणामध्ये खेळ आणि व्यायामाचे महत्त्व। थोडक्यात शिक्षणाचा अर्थ पुस्तकी ज्ञान मिळवणे आणि मानसिक विकास करणे असे समजले जाते. परंतु व्यापक अर्थाने शिक्षणाचा अर्थ केवळ मानसिक विकास नाही, तर शारीरिक, चारित्र्य आणि आध्यात्मिक विकास म्हणजे सर्वांगीण विकास. सर्वांगीण विकासासाठी शारीरिक विकास आवश्यक असून शारीरिक विकासासाठी खेळ आणि व्यायामाला विशेष महत्त्व आहे. शिक्षणाच्या इतर क्षेत्रामध्येही खेळांची अंतिम उपयुक्तता आहे, जी पुढील स्वरूपात ओळखली जाऊ शकते. शारीरिक विकास. शारीरिक विकास ही शिक्षणाची मुख्य आणि पहिली पायरी आहे, जी खेळ आणि व्यायामाशिवाय कधीही शक्य नाही. अनेकदा मुलांची पूर्ण बाल्यावस्था खेळात जाते. खेळ खेळल्याने शरीराच्या विविध भागांमध्ये समतोल साधला जातो. शरीरात ऊर्जा निर्माण होते, रक्ताभिसरण व्यवस्थित होते आणि प्रत्येक अवयव मजबूत होतो. निरोगी मुलामध्ये पुस्तकी ज्ञान आत्मसात करण्याची क्षमता जास्त असते. त्यामुळे पुस्तकी शिक्षणाची सोय करण्यासाठी खेळ आणि व्यायामाची नितांत गरज आहे. मानसिक विकासाच्या दृष्टिकोनातून खेळालाही खूप महत्त्व आहे. निरोगी शरीर हा निरोगी मनाचा आधार आहे. निरोगी शरीरात स्वस्थ मन अशी एक म्हणही या संदर्भात आहे. म्हणजे निरोगी शरीरात निरोगी मन वसते.
शरीराने दुर्बल, विविध रोग आणि चिंतांनी ग्रासलेली व्यक्ती मानसिकदृष्ट्या कमकुवत आणि चिडचिडी बनते. तो काय वाचतो आणि लिहितो ते लवकरच विसरतो. त्यामुळे त्याला शिक्षण घेता येत नाही. खेळामुळे केवळ शारीरिक शक्ती वाढते असे नाही, तर मनात प्रफुल्लितता, प्रसन्नता आणि उत्साह राहतो. नैतिक विकास. मुलांच्या नैतिक विकासात खेळाची भूमिका महत्त्वाची आहे. खेळामुळे शारीरिक आणि मानसिक तग धरण्याची क्षमता, संयम आणि धैर्य आणि सामूहिक बंधुत्व आणि सौहार्दाची भावना विकसित होते. जीवनात घडणाऱ्या घटनांना खेळकर भावनेने स्वीकारण्याची सवय मुलांना लागते आणि शिक्षण आणि प्राप्तीच्या मार्गातील अडथळे पार करून यशाच्या सर्वोच्च शिखरावर पोहोचतात. आध्यात्मिक विकास. खेळ देखील अप्रत्यक्षरित्या आध्यात्मिक विकासास मदत करतात. आध्यात्मिक जीवन जगण्यासाठी आवश्यक असलेले सर्व गुण खेळाडूमध्ये असतात. योगी सुखदुःख, तोटा लाभ किंवा विजय पराजय या समान भावनांनी अनुभवतो.
ही क्षमता जोपासण्याच्या दिशेने खेळाच्या क्षेत्रात खेळाडूंना काही ना काही यश नक्कीच मिळते. ते आपले कर्तव्य म्हणून खेळ खेळतात. अशा प्रकारे आध्यात्मिक विकासात खेळालाही महत्त्वाचे स्थान आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.